नमस्कार मित्रांनो, बरीच रुग्ण माझ्याकडं माझ्या क्लिनिकला येतात आणि 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष असं त्यांना वेळ घेतल्यानंतर पण जो पहिला Intercourse असतो तो पण त्यांच्याकडून होत नाही. आणि त्यासाठी आज आपण हा व्हिडिओ बनवतो आहे की याची कारणं काय आहेत आणि याच्यावर उपचार काय आहेत त्याविषयी आज मी थोडक्यात तुम्हाला माहिती देत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. जर खरोखर माझे तुम्हाला व्हिडिओ जर आवडले असतील तर नक्की आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा. जरी का तुम्हाला काही प्रॉब्लेम नसतील तरी पण जर कोणाला प्रॉब्लेम असतील किंवा कोणाला शेअर केल्यानंतर जर त्याच्या आयुष्यामध्ये आनंद जर मिळत असेल तर डेफिनेटली माझे व्हिडिओ तुम्ही नेहमी शेअर करीत राहा. मित्रांनो, की असे बरेच कपल माझ्याकडे येतात की त्यांचे 2-2, 3-3 वर्ष झाल्यानंतर सुद्धा त्यांचं म्हणजे कॉप्युलेशन म्हणा किंवा Intercourse म्हणा होताना दिसून येत नाही. तर तेव्हा त्यांच्या चेहऱ्याकडे मी जेव्हा बघतो तर खरोखर त्यांच्याकडं म्हणजे बघून मला थोडीशी म्हणजे दया येते, कीव वाटते की अज्ञानामुळं म्हणा किंवा प्रॉपर यांना सायंटिफिक नॉलेज नसल्यामुळं म्हणा किंवा प्रॉपर डॉक्टरांकडून काउन्सिलिंग न मिळाल्यामुळं हे कुठेतरी आपल्या लैंगिक आयुष्याला मुकतात आणि दुसरी गोष्ट कुठेतरी ते लॅकिंग करतात. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ तयार करण्याची माझी जी आज इच्छा होती ती याच्यामुळेच प्रबल झाली की काल संध्याकाळीच माझ्याकडे एक पेशंट आला ज्यांच्या आयुष्यामध्ये अशी घडी आली की 6 वर्ष त्यांनी बरोबर घातले पण ते पहिला Intercourse पण करू शकले नाही. तर मित्रांनो, जर अशी काही जर परिस्थिती असेल तर मी याला ट्रीटमेंटपेक्षा काउन्सिलिंगला जास्त महत्त्व द्यायचा प्रयत्न करेल, ज्याला आम्ही कॉग्नेटिव्ह बिहेवियर थेरपी म्हणतो. या कॉग्नेटिव्ह बिहेवियर थेरपीमध्ये आम्ही काय करतो की दोघांना मिस्टर आणि मिसेसला दोघांना आम्ही ॲडवाईस करतो की तुम्ही आज रात्री प्लॅनिंग करा. डेली प्लॅनिंग करायचं आहे तुम्हाला महिनाभर, पण आज रात्रीपासून प्लॅनिंग करा की रात्री जेवण झाल्यानंतर, ते पण एकदम लाईट जेवण झाल्यानंतर तुम्ही चांगलं दोघांनी शॉवर घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला रूम जे सजवायची आहे ती एकदम म्हणजे स्पाच्या ॲटमॉस्फिअरसारखी सजवायची आहे. चांगलं एक इरोटिक किंवा लाईट आपला कोणतंही एखादं म्युझिक लावायचं आहे आणि रूममध्ये थोडंसं अंधार करून फक्त एक डीम लाईट चालू ठेवायचं आहे, जेणेकरून स्पा टाईप ॲटमॉस्फिअर तुम्हाला तयार करायचं आहे. आणि दोघांनी बेडवर नेकेड झोपायचं आहे आणि दोघांनी पण एक दुसऱ्याची ऑइल मसाज करायची आहे. ऑइलसाठी तुम्ही कोणतंही ऑइल वापरू शकता किंवा माझ्याकडं अल्फाजेल म्हणून ऑइल आहे, हे पण ऑइल तुम्ही मसाज ऑइल म्हणून तुम्ही वापरू शकता. तर मित्रांनो, हळूहळू सर्वप्रथम स्त्रीने पुरुषाची प्रत्येक पार्टची मसाज करायची आहे. मसाज झाल्यानंतर आपल्या इंद्रियाकडे वळायचं आहे. इंद्रियाची मसाज जेव्हा करतात तेव्हा एकदम हळू लिंगम मसाज आणि टेस्टिक्युलर मसाज याला जास्त महत्त्व द्यायचं आहे आणि ॲनल मसाज, हे तीन मसाज आणि buttock massage, inner thigh massage किंवा लोअर ॲबडोमन मसाज, ही मसाज तुम्हाला खूपच हळूहळू करायची आहे. आणि मसाज हळूहळू करताना तुम्हाला तुमच्या इंद्रियाकडे वळायचं आहे आणि तिथं मसाज चांगली तुमच्या पार्टनरकडून करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे पुरुषाने स्त्रियांची प्रत्येक अवयवाची, ब्रेस्टची आणि हिपची आणि पूर्ण लोअर ॲबडोमेनपासून इनर थायपासून तुम्हाला तिच्या गुप्तांगाकडे वळायचं आहे. आणि सगळं पूर्ण संपूर्ण मसाज झाल्यानंतर जेव्हा तुम्ही गुप्तांगाची मसाज करसाल किंवा लॅबिया आणि मेजोरा हे जे आपले एक्सटर्नल पार्ट असतात स्त्रियांचे गुप्तांगाचे, त्याची मसाज करायला पाहिजे. आणि शेवटी एकदम इथं क्लायटोरिस जी असते, मी तुम्हाला सांगितलेलं घड्याळाच्या 12 वाजताच्या काट्याप्रमाणे इथं ती क्लायटोरिस ग्लँड असते. ह्या क्लिटोरिस ग्लँडला तुम्हाला मसाज करायची आहे. त्याला मी आपल्या कामसूत्रामध्ये योनी मसाज किंवा तांत्रिक योनी मसाज असं संबोधलेलं आहे. तर ही तांत्रिक योनी मसाज तुम्हाला करायची आहे आणि क्लायटोरिसला तुम्हाला कमीत कमी 10 ते 15 मिनटं तुम्हाला मसाज करायचा आहे आणि तुमच्या पार्टनरला उत्तेजित करायचं आहे. पण दोघेही उत्तेजित झाले, किती उत्तेजित झाले आणि दोघांच्या भावना तुमच्या सेक्च्युअल ॲक्टसाठी जर तयार झाल्या पण असतील तर पहिले 4-5 दिवस तुम्ही Intercourse करू नका. फक्त एक दुसऱ्याच्या भावना जागृत करण्याचंच तुम्हाला काम करायचं आहे, जेणेकरून दोघांना तुमच्या इंद्रियाविषयी, तुमच्या स्टिम्युलेशनविषयी, तुमच्या अराउजल झोनविषयी पूर्ण माहिती घ्यायची आहे. मधूनमधून तुम्ही किसिंग पण करू शकता, डीप किसिंग पण करू शकता आणि जर कोणाला जर म्हणजे खूप इच्छा झाली तर तुम्ही ओरल पण करू शकता. पण इथं तुम्हाला Intercourse करायला आम्ही अलाव करत नाही. ही एक मास्टर अँड जॉन्सनची पद्धत आहे. या शास्त्रज्ञांनी ही पद्धत शोधून काढलेली आहे. जर ही पद्धत जर तुम्ही 10 ते 15 दिवस केली आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातली जे भीती असते, दडपण असतं किंवा लाज असते, शरम असते, ती निघाल्यानंतर एक 10 ते 15 दिवसानंतर तुम्हाला प्रॉपर इंटरकोर्ससाठी तुम्हाला तयार व्हायचं आहे आणि ही पद्धत केल्यानंतर मग तुम्हाला Intercourse करायचा आहे. जर मित्रांनो ह्या पद्धतीद्वारा जर तुम्ही Intercourse करायचा प्रयत्न केला तर मला वाटतं काउन्सिलिंग व्यतिरिक्त तुम्हाला इतर औषध गोळ्यांची पण गरज पडणार नाही असं मला वाटतं. पण काही लोकांना आम्ही अँटीसायकॉटिक आणि आमचे जे काही शक्तिवर्धक जे औषधी असतात ते आम्ही देतो. तर मित्रांनो याला म्हणतो आम्ही कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी. ही थेरपीचा तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये तुम्ही चांगल्यात चांगला उपयोग करून घेऊ शकता, म्हणून आम्हा व्हिडिओ तयार केलेला आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर डेफिनेटली शेअर करा, लाईक करा आणि जर काही तुमचे म्हणजे प्रश्न असतील तर मला नेहमी कॉमेंट बॉक्समध्ये विचारत चला, त्यावर मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्की करेल. धन्यवाद मित्रांनो.